लक्षात घ्या, कुठल्याही व्यक्तीच्या ज्या डोळ्यांवरती हा सूर्यग्रहाचा अंमल येतो आणि डोळे जर का तुमचे चांगले असतील, प्रभावी असतील, आकर्षक असतील किंवा सुंदर असतील तर शुक्रग्रहाचा सुद्धा प्रभाव हा डोळ्यांवरतीच असतो. कसं तर सुंदरता म्हणजेच शुक्र, तेजस्वी म्हणजेच सूर्य, ह्या दोन गोष्टींचं कॉम्बिनेशन येतं. आता शुक्र ग्रह जर का तुमचा मजबूत असेल, सौंदर्य तुमच्याकडे असेल तर सुंदर आहात म्हटल्यानंतर शुक्रग्रह आहे तुमचा स्ट्रॉंग आहे, लक्षात ठेवा. आता हा शुक्र तुमचा जास्तीत जास्त अजून कसा तुम्हाला फलदायी ठरू शकतो तर डोळ्यांमध्ये आकर्षण पॉवर असते, वशीकरणाची शक्ती डोळ्यामध्ये असते, ती तुमचं व्यक्तिमत्व समोरच्यावरती प्रभाव टाकणारं ठरतं. ते डोळे जास्तीत जास्त आकर्षक, सुंदर आणि मोहक बनवायचे असतील तर एक मंत्र सांगते तुम्हाला, एक वशीकरणासारखाच काम करतो तो मंत्र. तुमचा प्रभाव जर एखाद्या व्यक्तीवरती तुम्हाला टाकायचा असेल तर तुम्ही ह्या मंत्राचा वापर करा. काजळ लावताना ज्यावेळी या ह्या डोळ्यामध्ये लावताना सुद्धा तो मंत्र म्हणायचा आहे आणि या डोळ्यामध्ये लावताना सुद्धा तो मंत्र म्हणायचा आहे. तर मंत्र आहे सूर्यग्रहाचा मंत्र सांगते तुम्हाला, ओम घृणी सूर्याय नमः असं म्हणायचं. ओम घृणी सूर्याय नमः, ओम घृणी सूर्याय नमः असं मंत्र म्हणत एक एकदा म्हणला तरी चालेल, तीनदा तीनदा म्हणला तरी चालेल. तुम्हाला त्याचा अनुभव येईल. तुमचे डोळे जास्तीत जास्त आकर्षक, सुंदर होतील आणि लोक तुमच्याकडे अट्रॅक्ट होतील. तर हा मंत्र अत्यंत प्रभावी आणि सूर्यग्रहाचा मंत्र आहे, लक्षात ठेवा. जरूर उपाय करा आणि अर्थातच अनुभव तुमचे मला जरूर कळवा. असंच तुम्हाला कुठल्या विषयाबद्दल व्हिडिओ पाहिजे असेल तर जरूर कळवा. तुम्हाला पुढचा व्हिडिओ तुमच्यासाठी. जय भवानी, जय जगदंब. व्हिडिओ कुठून बघताय जरूर कळवा बरं का.